आज शिरोळ तहसील कार्यालय या ठिकाणी माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्यच्या वतीने आम्ही सर्व पत्रकार या ठिकाणी आलो. आता तुम्ही बघता आमच्या मा मागच्या बाजूला ह्या सर्व महिला आहेत. ह्यांचं वय खरं तर आता एक एक महिलाचं बघितलं तर चाळीशी पार झालेलं आहे. पण ज्यावेळेस यांनी सर्व्हिस करत होते गणेश बेकरी नांदणी, जे अण्णासाहेब चकोते यांची गणेश बेकरी आहे, ते स्वतः मालक आहेत. त्या बेकरीमध्ये त्यांनी आपली सर्व्हिस करत होते आठ आठ दहा दहा वर्षे, ते वीस वर्षेपर्यंत एक एक महिलांनी त्या ठिकाणी सर्व्हिस केलेली आहे. कोरोनाचा काळ आला आणि सगळंच जगच कोलमडलं, नुसतं महाराष्ट्र किंवा शिरोळ तालुका कोलमडला नाही तर संपूर्ण जग कोलमडलं. त्याच्यानंतर ना पुन्हा पूर्ण पदावर कोरोना संपल्यानंतर दोन तीन वर्षांना पूर्ण पदावर जग सुरळीत येत असताना, महाराष्ट्र आणि भारत देश सुरळीत येत असताना पुन्हा खरं तर या महिलांना नांदणी बेकरीने किंवा अण्णासाहेब चकोते मॅनेजमेंट आणि नांदणी बेकरी मॅनेजमेंट यांनी खरं तर यांना परत कामावर घेतलं घ्यायला पाहिजे होतं, पण यांना कुठलंही कारण नसताना कामावर घेतलं नाही. नवीन भरती नांदणी गणेश बेकरीने केली. ही मुळात नांदणी गणेश बेकरी आणि मॅनेजमेंटची खरं तर मुळात चूक आहे शासकीय कायदे नियमाप्रमाणे पाहिलं तर. दुसरी गोष्ट, यांच्या रोजीरोटीचा प्रश्न गंभीर झाला, यांना कुठं काम मिळेना. यांनी नांदणी बेकरीत वीस वीस वर्ष आपलं योगदान दिलं नांदणी बेकरीसाठी, नांदणी बेकरीच्या मॅनेजमेंटसाठी, नांदणी बेकरीच्या प्रत्येक प्रोडक्टसाठी यांनी आपलं वीस वीस वर्षाचं योगदान त्यांनी आपल्या जीवनामध्ये खर्च केलं. असं असताना खरं तर बेकरीनं माणुसकीची जरा तरी कुठं तरी लाज शरम ठेवून नांदणी बेकरीने ह्यांना घ्यायला पाहिजे होतं, पण नांदणी बेकरीने तसं घेतलं नाही. म्हणून आम्ही माहिती अधिकार प पत्रकार संरक्षण समितीनिमित्त तहसीलदार ऑफिसला आज निवेदन दिलेलं आहे, सर्व महिलांना घेऊन निवेदन दिलेलं आहे. सगळीजण आम्ही उद्याच्या सोळा आणि सतरा तारखेला नांदणी बेकरी येथील जो चौक आहे गांधी चौक या ठिकाणी दोन दिवसाचं आम्ही लाक्षणिक उपोषण करणार आहोत. नांदणी बेकरीने याची दखल नाही घेतली तर नांदणी बेकरी विरोधात आम्ही पुढील आंदोलन ही टप्प्याटप्प्याने उग्र आंदोलन करू. वेळ पडली तर आत आमरण उपोषण करू आणि त्यानंतर जरी नांदणी बेकरीने या महिलांना न्याय नाही दिला तर आत्मदहनचा सध्या आम्ही या ठिकाणी शिरोळ तहसील कार्यालयासमोरून आम्ही आत्मदहनचा इशारा देऊ. त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासन, फूड अधिकारी, नांदणी बेकरी मॅनेजमेंट आणि अण्णासाहेब चकोते राहतील. या आमच्या प्रमुख मागण्या खऱ्या अर्थानं आहे ते फंड आहे, ग्रॅज्युएट आहे, त्यांचा विमा आहे, त्यांची पगार पन्नास टक्के सध्या ती द्यावं लागते, ती त्यांनी दिलेली नाही. ह्या सगळ्या आमच्या त्यामध्ये प्रमुख मागण्या आहेत. आणि आम्ही ज्यावेळेस सोळा आणि सतरा तारखेला दोन दिवसाच्या लाक्षणिक उपोषणाला बसेल त्यावेळेस अनेक आमच्या काय मागण्या आहेत त्या आम्ही त्यावेळेस त्या त्या अधिकाऱ्यांना सांगेन.